नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या 25 ऑगस्ट 2025 वार सोमवार. शेतकरी मित्रांनो, उद्यापासून राज्यातील वातावरणात मोठा बदल होणार आहे. मोठ्या पावसाला पुन्हा एकदा सुरुवात होणार आहे. काही भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस तर काही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या म्हणजेच 25 ऑगस्ट रोजी झालेला पाहायला मिळेल. या पावसामध्ये विजांचं प्रमाण आणि वाऱ्यांचं प्रमाण थोडं जास्त राहणार आहे. मात्र काही भाग असे आहेत त्या भागात हवामान खात्याने पावसाचे मोठे अलर्ट सुद्धा दिले आहे. तर पाहणार आहोत मित्रांनो, उद्याच्या दरम्यान म्हणजेच 25 ऑगस्ट रोजी राज्याच्या नेमक्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, दररोज हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सुरुवातीला मित्रांनो, कोकण किनारपट्ट्यात पाहिले असता कोकणामध्ये आपल्याला मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच संपूर्ण आसपासच्या परिसरांमध्ये उद्या म्हणजेच 25 ऑगस्ट रोजी मुसळधार ढगफुटी सदृश्य पाऊस पाहायला मिळेल. या पावसामध्ये हवेचं प्रमाण थोडं जास्त राहणार आहे. मात्र मालवण व सावंतवाडी या परिसरात पावसाचा जोर थोडा कमी असेल. तसेच मध्य महाराष्ट्रात पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर या सर्वत्र परिसरांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर झालेला पाहायला मिळेल. मात्र सोलापूर, पंढरपूर, कुची, जत, बारामती, दौंड, इंदापूर, करमाळा, अहिल्यानगर व इतर आसपासच्या परिसरांमध्ये आपल्याला दुपारपर्यंत ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर दुपारनंतर यातील काही परिसरात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील गावाचा आणि तालुक्याचा देखील या समावेश झालेला आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, भुसावळ, पारोळा, शिरपूर व इतर परिसरांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र यातील नाशिक, इगतपुरी, जळगाव या परिसरांमध्ये मुसळधार पाऊस उद्याच्या दरम्यान होणार आहे. त्याचप्रमाणे मराठवाड्यात सुद्धा आपल्याला काही भागात पावसाला मोठी सुरुवात झालेली पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव, सिल्लोड, वैजापूर, गेवराई व इतर संपूर्ण आसपासच्या परिसरांमध्ये उद्या दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असेल. मात्र दुपारनंतर यातील काही परिसरात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. तसेच विदर्भात देखील आपल्याला वातावरणात मोठा बदल पाहायला मिळेल. यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या सर्वत्र परिसरांमध्ये आपल्याला दुपारपर्यंत ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र दुपारनंतर यातील बहुतांश भागात जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. मात्र नागपूर, भंडारा, गोंदिया, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर सर्वाधिक असणार आहे. एकंदरीत मित्रांनो, पाहायचं झालं तर वातावरणात अचानक बदल झालेला आहे. पुढील 2 ते 3 दिवस म्हणजेच 26, 27 आणि 28 ऑगस्ट रोजी राज्यामध्ये बहुतांश भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे, असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. तर मित्रांनो, ही होती उद्याची म्हणजेच 25 ऑगस्ट रोजीची पावसासंदर्भात छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.